सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी विक्रम खेलबुडे. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी 12व्यांदा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरचिटणीसपदी सागर सुरवसे यांची फेरनिवड करण्यात आली, तर खजिनदारपदी किरण बनसोडे यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच कार्याध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण यांची निवड करण्यात आली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी 8 सप्टेंबर 2024 रोजी संघाच्या कार्यालयात विक्रम खेलबुडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. प्रारंभी सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मागील वर्षाच्या सभेचे इतिवृत्तांत वाचून दाखविले, त्यास मंजुरी देण्यात आली. त्यानंतर मावळते खजिनदार विनोद कामतकर यांनी वार्षिक जमा खर्च सादर केला, त्यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. दरम्यान अध्यक्षपदासाठी पुन्हा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्याची सूचना किरण बनसोडे यांनी मांडली, तर त्यास संगमेश जेऊरे, विश्वभूषण लिमये यांनी अनुमोदन दिले. विक्रम खेलबुडे यांनी 12व्यांदा अध्यक्षपदी विराजमान होत नवा इतिहास घडविला आहे. दरम्यान अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर गुलाल उधळत ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला. पत्रकारांसाठी विविध उपयोगी उपक्रम राबविले. पत्रकारांसाठी आगामी काळात विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. सर्वांनी टाकलेल्या विश्वासास पात्र राहण्याचा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही विक्रमवीर नूतन अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी दिली आहे.